चला टरबूजवाले, चला चला टरबूजवाले, 40 रुपये किलो टरबूज. चला लवकर, ताजेवाले टरबूज आहे. चला चला, गोड गोड टरबूज, लाल लाल टरबूज. चला या लवकर टरबूजवाले, या 40 रुपये किलो घेऊन जा. कसे दिले म्हणलं भाऊ टरबूज? फक्त 40 रुपये किलो. चला घेऊन जा लवकर, होलसेल माल आहे, घेऊन जा. उन्हाळ्याचे दिवस लागले आहे, टरबूज खा म्हटलं. हा थंड थंड राहते मला शरीर. घेऊन जा टरबूज, एक नंबर आहे, 40 रुपये किलो. 40 रुपये किलो? अहो कुठून आणले म्हणलं हे टरबूज? हा खूप झाले म्हणलं, महाग झाले नाही 40 रुपये किलो. एक टरबूज जर वजन काट्यावर मोजला तर एक टरबूज म्हटलं 1 किलो, 2 किलो, 3 किलो, 5-5 किलो भरते. म्हणजे किती रुपयात पडला तो टरबूज? अरे खूप झालं महाग. हो भाऊ, टरबूज पहा ना हो बरोबर. टरबूज काही आपल्या इकडले होय का ते गावराने? अमेरिकेतून आले म्हणलं हे टरबूज, म्हणून 40 रुपये किलो आहे. अमेरिकेतून आले म्हणलं हे टरबूज. मग ह्या टरबूज मध्ये असं काय आहे? काही आहे का म्हणलं विशेष काही? हा लालवालेच तर दिसू राहिले टरबूज. आपल्या इकडला टरबूज ना ह्या टरबूज म्हणलं सारखाच दिसू राहिलाय. मग 40 रुपये किलो काऊन? हो तुम्हाला टरबूज पाहिजे असन तर घ्या, जबरदस्ती आहे नाही. हा पटत असन तर घ्या, नाही तर जा म्हणलं वापस. मायवाला टरबूज होय, माया माल होय. मी 40 रुपये किलो विको का 100 रुपये किलो विको, तुम्हाला काही घेणं नाही का? मला काहीच घेणं नाही आहे, पण तुमचे टरबूज चांगले दिसू राहिले आहे मले, म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगू का, सल्ला देऊ का तुम्हाला एक? बोला ना. मी का म्हणतो भाऊ, हे सगळे टरबूज जेवढी काही तुमच्या हातगाडीवर टरबूज आहे तेवढे मी ना एका दमानं म्हणलं सगळेचे सगळे म्हणलं विकत घेतले तर होलसेलमध्ये, मग सांगा म्हणलं किती रुपये किलो लावा आणि एक टरबूज? म्हणजे सगळे टरबूज का? काही म्हणतात ना का बरोबर टोपी देऊ राहिले का तुम्ही? हे सगळे म्हणलं हातगाडीवर जेवढी का टरबूज आहे तेवढे विकत घेता का तुम्ही? हो मी खोटं बोलत नाही. हा तुम्ही सांगा फक्त एवढे टरबूज तुमच्या हातगाडीवरचे किती रुपये द्या सांगा, किती रुपये किलो लावान? ठीक आहे, आता तुम्ही म्हणलं एवढे हातगाडीवरचे टरबूज एवढे घेऊ राहिले आहे होलसेलमध्ये, तर तुमच्यासाठी म्हणलं 30 रुपये किलो. हो तुमचे जाऊ द्या म्हणलं 30 लागले म्हणलं सगळेचे सगळे टरबूज 20 रुपये किलोच्या हिशोबानं. सांगा बोला, देता का म्हणलं 20 रुपये किलोच्या हिशोबानं सगळे टरबूज? सांगा, आत्ताच पैसे देतो. काय हो भाऊ, 20 रुपये किलो म्हणजे लय झालं ना कमी. हा ठीक आहे, जाऊ द्या म्हणलं तुमचे 20 रुपये जाऊ द्या ना, मायवाले म्हणलं 30 रुपये जाऊ द्या. डायरेक्ट म्हणलं मधातलं म्हणलं आपण भाव पकडून घेऊ, 25 रुपये किलो घेऊन घ्या. ठीक आहे भाऊ, आता तुम्ही म्हणतास 25 रुपये किलो तर लागले म्हणलं सगळेचे सगळे टरबूज म्हणलं 25 रुपये किलोनं. द्या सांगा लवकर किती रुपये झाले म्हणलं तुमचे? हो मी हे सगळे टरबूज म्हणलं घरूनच मोजून आणले आहे. हे सगळे टरबूज म्हणलं 50 किलो आहे, पुरे पुरे 50 किलो. हा न इथं म्हणलं एक बी टरबूज खपला नाही आता म्हणतं, तेवढ्यात तुम्हीच आले. सांगा 50 किलो आहे म्हटलं. ठीक आहे भाऊ, तुमचे 50 किलोचे पैसे किती झाले म्हटलं 25 रुपये किलोच्या हिशोबानं? 5 दोन्ही 10, 5 5 25, 1250 रुपये होते म्हणलं. हा देऊन देऊ का म्हणलं पैसे?
आता पैसे तर लागनच ना. तुम्ही आता हे टरबूज नेऊ राहिले मायापासून, तर पैसे तर द्याच लागन. मी का म्हणतो भाऊ, सकाळचा टाइम होता, बँक बंद आहे, ATM मध्ये पैसे नाही आहे, तर मी काही पैसे आणले नाही म्हणलं खिशामध्ये. तर तुम्ही जर मायावर विश्वास करत असाल तर बिंदास म्हणलं एका घंट्यामध्ये तुमचे पैसे भेटून जाईल. अरे नाही भाऊ, मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला ओळखत नाही, पळून गेले तर मग मी काय करीन बाबा? अहो भाऊ, तुमच्या या टरबूजचे 1250 रुपये म्हणलं डुबून किंवा पचून मी काही म्हणलं कुठं इमारती त्या बिल्डिंग बांधणार आहे बाबा किंवा प्लाट घेणार आहे मी? अरे नाही डुबत रे बाबा 1250 रुपये. एका घंट्यामध्ये इमानदारीनं तुमचे पैसे मी आणून देतो इथंच. तुम्ही एक घंटा इथंच थांबा. ठीक आहे भाऊ, आता तुमच्यावर म्हणलं विश्वास करतो मी, कधी म्हणलं मी कोणावर विश्वास करत नाही. ठीक आहे, हे बंदीची बंदी हातगाडी घेऊन जा तुम्ही, हातगाडी वापस घेऊन हा पैसे आणून घे जा. बिंदास राहा म्हणलं भाऊ, तुम्ही ना मायावर विश्वास केला ना, बिंदास राहा तुम्ही. एका घंट्यामध्ये तुमची हातगाडी वापस करतो ना तुम्हाला पैसे देऊन देतो. ठीक आहे भाऊ. चला रे भासे हो, चला बरं आता आपण त्या शांताराम भाऊच्या गावामध्ये जाऊ म्हणलं हे टरबूज घेऊन, न तिथं विकू म्हणलं हे. हा चला लवकर. अरे भाऊ, तुमचा ऑटो म्हणलं साईडनं घ्या ना, मले नवरदेवाची ते लग्नाची स्पेशल ट्रिप लागली आहे, मला तिकडे जायचं आहे लवकर, नाही तर नवरदेव म्हणलं माया नावानं बोंबलन. साईडनं घ्या म्हणलं ऑटो, मला जाऊ दे म्हणलं माझी गाडी घेऊन. अरे तू होणार आहे अलग. हा माया ऑटो म्हणलं पहिला आला ना या रोडनं, हा त्याच्यानंतर म्हणलं तू वाली गाडी आली, तू अलग हो. हा तू वाली गाडी साईडनं कर, मला जाऊ दे पहिलं. बे फोतरा, तू वाला ऑटो जरी आला असन पण माईवाली समोर म्हणलं तुझ्या ऑटोपेक्षा खूप महाग आहे. हा लेका, हा 10 लाखाची म्हणलं गाडी आहे माईवाली, तू याला ऑटो लेका 2 लाखाचा आहे नाही. चाल लवकर साईडनं कर. ते मायावाला ऑटो मी साईडनं करत नाही, पहिलं मायावाला ऑटो जाईल, त्याच्यानंतर म्हणलं तू वाली गाडी घालत बसतो म्हणलं इकडं, मायावाला ऑटो जाऊ दे. अरे बाबा जाऊ दे ना रे बाबा, जाऊ दे ना मला लवकर. तिकडं नवरदेव म्हणलं माईवाली वाट पाहत असन ना, नवरदेवाचीच गाडी म्हणलं इकडं अटकली आहे. नवरदेव म्हणलं लग्न लावासाठी कायच्यावर जाईन मग, जाऊ दे ना मला. नवरदेवाचं लग्न लावायला जा, नाही तर नवरींचं लग्न लावायला जा, पण ऑटो म्हणलं साईडनं करणार नाही मी. हा समजला का? नाही तर तू म्हणलं रिवर्स करून त्या दुसऱ्या रोडनं जा म्हणलं गाडी घेऊन. तुला एक वेळा सांगू राहिलाय, ऑटो म्हणलं साईडनं कर, मला जाऊ दे लवकर. मला इमर्जन्सी म्हणलं ते लग्नाची म्हणलं स्पेशल ट्रिप घेऊन जायचं आहे, नाही तर तू याला ऑटोचं हाल करून टाकीन. अरे भाऊ, ए भाऊ, तर तुमचीच कमी होती का? बोला काय होय, काय होय म्हणलं हे, काय रस्त्यावर म्हणलं झगडे भांडणं करू राहिले तुम्ही? हा हे कोण म्हणलं हे तुमच्या गाड्या म्हणलं रस्त्यामध्ये कोण उभी आहे? हा मला जाऊ द्या ना म्हणलं बाईवाली हातगाडी घेऊन, हे टरबूज म्हणलं उन्हीनं खराब होईन ना भावा, जाऊ द्या ना मले. तर भाऊ तुले कोणा रोखला आहे जाणं म्हणलं? हा रोखलं कोण आहे तुले? अरे बागड बिल्लू, अबे मले रोखलं नाही आहे तर रस्ता कुठं आहे बे? हा रस्ता नाही ना इथं जाले, तुमच्या गाड्यावरून जाऊ का म्हणलं हे हातगाडी घेऊन? हा लेका बागड बिल्ल्या.
अबे तागड दिल्ल्या, मला बागड बिल्ल्या नको म्हणू तू. हा, तू कुठूनही जा, मला काही करायचं नाही, पण ऑटो म्हणलं हटणार नाही. भाऊ, मी काय म्हणतो, हा तुम्ही एक व्हा, मी एक होतो. ह्या लेकाची म्हणलं चांगली धुलाई देऊन देऊ. ह्या लेकाचा ऑटो काही म्हणलं साईडनं करून नाही राहिलाय. मला ह्या म्हणलं लग्नाची ट्रिप, तो नवरदेव म्हणलं बिचारा वाट पाहू राहिलाय तिकडं. हा, ह्याच गाडीत न्यायचे म्हणलं त्या नवरदेवले. माय बी ह्या ऑटो म्हणलं साईडनं करूच नाही राहिला. देता काम तर याची बितकाडली. ठीक आहे म्हटलं भाऊ, मा बी ह्या काही असा मानत नाही म्हणलं बागड बिल्ल्या. मी ना म्हणलं हे 1250 रुपयात म्हणलं टरबूज घेतले म्हणलं दुसऱ्या माणसापासून. हा, ते उभी उधारीत. ह्या टरबूजचे म्हणलं मला 2000 रुपये करायचे आहे. ह्या लेकाचा म्हणलं बागड बिल्ल्या, ह्या लेकाचा ऑटो काढून नाही राहिलाय. अबे तुला ऑटो काढ म्हणलं ना, काढ लवकर. नाही, बिलकुल ऑटो काढत नाही. तुम्हाला काय करायचं आहे दोघाले ते करून टाका, बिलकुल नाही हटत.
मामा, काय भैसबाजी करू राहिले हो या दोघांसोबत? हा, भैसबाजी काही करू नका. तिकडून म्हणलं शॉर्टकट रस्ता आहे. हा, तिकडूनच चला म्हणलं आपली हातगाडी घेऊन. आता यायचे म्हणलं या गाड्या कवा निघन, आपले टरबूज म्हणलं हे उन्हीनं खराब होऊन जाईल. चला लवकर, तो शॉर्टकट रस्ता आहे.
असा मग आपल्याला आता हातगाडी घेऊन म्हणलं मागं जा लागन, तिकडून मग त्या रस्त्याने जा लागन.
मा टाइम झाला तरी चला म्हणलं 5 मिनिट, पण हे 1250 रुपयाचे टरबूज घेतले आपण त्या माणसापासून, हे उन्हीनं म्हणलं खराब होऊन जाईल, म्हणून म्हणतो त्या रस्त्याने चला. घ्या म्हणलं मागं हातगाडी.
ठीक आहे भासा, आता घ्या तर लागनच. हो, तुम्ही दोघं म्हणलं चालू द्या म्हणलं झगडे भांडणं, आम्ही चालतो बा इकडून मागून. हा, मागच्या रस्त्यावर म्हणलं एक रस्ता आहे आम्हाला झाले, आम्ही जातो म्हणलं तिकडून, तुम्ही चालू द्या म्हणलं या. हा, चांगले झगडे भांडणं चालू द्या, एकामेकाला कांडा म्हणलं चांगले.
चला ना मामा, चला लवकर.
चला टरबूज टरबूज टरबूज, चला टरबूज टरबूज टरबूज, चला टरबूजवाले टरबूजवाले टरबूजवाले, चला 50 रुपये किलो, 50 रुपये किलो टरबूजवाले, चला या लवकर या लवकर, लाल लाल टरबूज, गोड गोड टरबूज, चला या लवकर.
मामा, एका दमानं 50 रुपये किलो? अहो तुम्ही ना त्या भाऊ पासून 25 रुपये किलोच्या हिशोबाने घेतले सगळे टरबूज, आणि तुम्ही एका दमानं म्हणलं एवढी चला एवढी उडी मारली, 50 रुपये किलो.
अबे भासा, धंदा करायला बसलो आहे ना मी, काही तर म्हणलं घाट्यात जाणार आहे बाबा. हा, 1250 रुपयाचे टरबूज घेतले म्हणलं 25 रुपये किलोच्या हिशोबानं, तर 1250चे 1250 करावंच लागेल ना, म्हणजे डायरेक्ट म्हणलं 2500 रुपये बस. 1250 रुपये त्या भाऊले देऊ, 1250 रुपये आपल्या खिशात.
आहे बराच दिमाग लावतो बा मामा तू.
चला या लवकर, चला या लवकर टरबूजवाले, चला लाल लाल गोड गोड टरबूजवाले, याला उन्हाळ्याचे दिवस आले, टरबूज घ्या, चला या लवकर. हो shantabai बंगलाबाई, टरबूज पाहिजे होते का?
बापा मला नाही पाहिजे टरबूज वरबूज, सगळे म्हणलं आजकाल ते केमिकलचे टरबूज येते. हा, त्या दवाई मारते म्हणलं त्या टरबूजवर.
ओ shantabai, हे टरबूज म्हणलं बिना केमिकलचे होय. एक टरबूज घेऊन घरी जाऊन म्हणलं खाऊन पाय, मग म्हणशील टरबूज कसा आहे तर.
मी चालले आहे म्हणलं वावरात काळी कचरा वेचाले, पैसे काय आणले नाही सोबत ना, आता घेतला मी टरबूज तर नेणार कुठं आहे म्हणलं वावरात. तुम्ही एक काम करा, ते म्हणलं तुमचे शांताराम भाऊ आहे का नाही, ते तिकडे दोघं तिघं बसले आहे, हा त्याच्या पैसे देऊन देता म्हणलं एखादी टरबूज, ते घेते म्हणलं विकत.
ठीक आहे shantabai, तुम्ही जा वावरात, मी सांगतो म्हणलं शांताराम भाऊले का shantabaiनं टरबूज सांगितलंय म्हणून, हा विकत घ्यायचा. हो ठीक आहे ठीक आहे, जा तुम्ही.
अबे घ्या बे बोट्यो, टरबूज घ्या म्हटलं. जा म्हटलं तुमच्या माय बापाले पैसे मागून आणाले गो. एक नंबर म्हणलं अमेरिकेतल्या टरबूज होय म्हटले, घ्या लवकर.
मामा उधारीत भेटते का म्हणलं टरबूज? आता पैसे नाही, 8 दिवसात भेटले तर चालेल का म्हणलं तुमचे पैसे?
अबे गेल पोट्या पोट्या, उधारी टरबूज भेटते का बे? हा हा तुझ्या बापाने हे शिकवलं आहे का तुले का उधारी टरबूज भेटते म्हणून?
मामा माया बाप नाही शिकवत म्हणलं हे, ना माय माय नाही शिकवत, मी स्वतः शिकतो म्हणलं हे. आपा मला टरबूज घेऊन द्या बरं एक. हा टरबूज घेऊन द्या एक मला.
अबे लेका पोट्या भुसण्या, तुझ्या बापाला घेऊन मागणे बे टरबूज. हा मला काय घेऊन मागू राहिला बे? मायापाशी का पैसे राहते का बे? हा जाना तुझ्या घरी तुझ्या बापाला पण टरबूज घेऊन दे म्हणा.
आपा माया बाप नाही घेऊन देत म्हणलं मला टरबूज. माया बाप म्हणलं फक्त दुसऱ्याला टोप्या देते. हा तुम्हीच घेऊन द्या ना आपा टरबूज एक.
अबे मायापाशी कुठचे बे पैसे? मी काही कामाला जातो का बे लोकांच्या? तर मायापाशी पैसे राहणार आहे? हा तुमचे मायबाप आले को तेले पैसे मागून टरबूज खा.
अहो मामा चला ना, ह्या बुडाईने घेत म्हणलं टरबूज, हे पोट्टेने घेत टरबूज. चला लोक इथं काही टाइमपास करू नका, चला चला समोर चला.
असे हो थोडस कल्ला करा बे, मायावाला म्हणलं तोंड दुखून गेला का आता कल्ला करू करू. तुम्ही करा म्हणलं थोडेसे कल्ला करा.
टरबूज टरबूज टरबूज, चला टरबूज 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 टरबूज.
अबे बासा, टरबूज विकू राहिलाय का गाणे म्हणून राहिलाय बे? टरबूज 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 लेखा अशी विकते का म्हणलं टरबूज?
मामा स्टाईल आहे म्हणलं ते, आजकाल स्टाईल आहे स्टाईल.
चला टरबूजवाले टरबूजवाले, चला या लवकर, 50 रुपये किलो टरबूज. चला टरबूजवाले, चला या लवकर टरबूजवाले. मा आता का टरबूज आणले का म्हणलं गावामध्ये विकाले? बराच बा कलंदरी माणूस आहे बा तू. हा आई नगीनास माणूस आहे बा तू. हा केव्हा म्हणलं टरबूज आणतं, केव्हा म्हणलं कूलर आणतं, केव्हा म्हणलं ताडपत्री आणतं. हा, किती धंदे आहे का तुझ्यापाशी? अबे लेका शिवलाल, पैसे कमवायचे आहे ना आपल्याला, तर कोणताही धंदा म्हणलो सिजनेबल धंदा राहते आपला. आता उन्हाळा लागला होता कूलर आणले, आता म्हणलं टरबूज आणले, आता पावसाळा लागला का म्हणलं अजून ते ताडपत्रे आणतो. हा आपल्या धंदे धंदे आहे. बरं एक टरबूज दे बरं, टरबूज दे बरं. दे ना मग पैसे दे ना. माय बिन मले पैसे मागतं का तू? हा जिगरी दोस्त होय मी तुझ्यावाला, तू मले पैसे मागू राहिला. एक टरबूज दिला तर तू का घाटा येणार आहे तुझ्या याच्यात? लेका शिवलाल, मी काही फुकट आणले लेका टरबूज हे, तर तुले फुकट देणार आहे मी? हा जेव्हा तेव्हा लेका तू यावाला हेच घर आणणार आहे ते. हा हे फुकट दे, ते फुकट दे, उधार दे, हा जमत नाही म्हटलं तसं. किती रुपये किलो दिला म्हणलं टरबूज मग? तर 50 रुपये किलो. तू मायावाला जिगरी दोस्त होय तर 45 रुपये किलो दिला तुले, 5 रुपये तुझ्यासाठी कमी.
फक्त 5 रुपये? माय बीन 5 रुपये का काय? 5 रुपयात काय होते? एक काम कर, 50 रुपये किलो नाही, 30 रुपये किलो लावून दे म्हणलं. बे बाजारामध्ये शिवलाल 30 रुपये किलो लेका टरबूज नाही भेटत न तुले म्हणलं इथं गावामध्ये येऊन म्हणलं मी तुला 30 रुपये किलो टरबूज देईन का? ठीक आहे, जाऊ दे, 40 रुपये किलो देऊन दे, जाऊ दे. ठीक आहे बा, 40 रुपये ठीक आहे. आता तू जिगरी दोस्त होय तर 10 रुपये तुझ्यासाठी सूट म्हणलं. दे आण म्हणलं पैसे दे आणि घेऊन जा म्हणलं एक टरबूज. पैसे तर नाही आणले म्हणलं मामा मी ना, आता आता पैसे राहिले म्हणलं मायावाला त्या पॅन्टच्या खिशात घरी. हा पैसे आणून देतो म्हणलं मी थोड्या वेळात, एक टरबूज देऊन दे. तर एक काम कर ना, थोड्या वेळातच म्हणलं टरबूज बी घेऊन जा, जो पैसे आणून घे, टरबूज घेऊन जा. हा थोड्या वेळात घे. हा माय बराच मामा आहे बा. ठीक आहे बा, आणतो मी पैसे, थांब येतो म्हणलं लवकर. इथंच आहे ना तू? हो इथंच आहे म्हणलं मी, ये लवकर पैसे घेऊन ये, जा लवकर.
मामा अजून बोहनी नाही झाली म्हणलं आपल्या टरबूजची. एक रुपया नाही आला म्हणलं खिशामध्ये. एकही लोकांना म्हणलं टरबूज घेतला नाही आपला.
अबे बासा, आपण आता ज्येष्ठ म्हणलं टच झाला म्हणलं गावामध्ये, आताच पोहोचलो आहे. आणि ह्या पहिला गिरेक म्हणलं लेकाचा उदारीवाला भेटला आपल्याला, टोपीबाज लेकाचा शिवलाल.
हा हे सगळे टरबूज म्हणलं खपन ना का फेका लागन?
थांब ना बे भासा, आता कल्ला करतो न मी, पाय ना आता कसे लोक येते तर. चला या लवकर टरबूजवाले, चला या टरबूजवाले, या लवकर, लाल टरबूज गोड टरबूज या लवकर. चला उन्हाळ्याचे आणले म्हणलं टरबूज, चला या लवकर, टरबूज का शरीराले थंड करा, लवकर या लवकर. बोल रे बाबा जबरू, टरबूज पाहिजे का? अरे घे म्हणलं, एक नंबर टरबूज आहे.
मामा आता टरबूज आणले का म्हटलं? हो टरबूज तर पाहिजेच होता. आता तर उन्हाळ्याचे दिवस लागले तर टरबूज खा लागते ना. कसे काय दिले म्हटलं टरबूज?
काही नाही, 50 रुपये किलो आहे फक्त, 50 रुपये किलो.
50 रुपये किलो? बापरे, 50 रुपये किलो तर लय झालं का मामा? हा एक टरबूज म्हणलं 3-3 4-4 किलो भरते ना, मग 50 मध्ये 200 रुपयात पडला ना तो एक टरबूज, 4 किलोचा राहिला तर खूप झाला ना माग.
ते तर जबरू टरबूज होय कुठचे कुठचे होय म्हणलं टरबूज?
मला काय माहीत आता कुठचे होय तर टरबूज, ते तुले माहीत आता. हा मी थोडी आणले तोडून हे टरबूज. हा कुठचे होय?
बे जबरू, हे टरबूज होय म्हणलं अमेरिकेतले. कधी खाऊन पाहिले का अमेरिकेचा टरबूज? हा एक खाऊन पाय म्हणलं आज.
अमेरिकेतले टरबूज होय हे? काय सबूत आहे टरबूजवर हे अमेरिकेतले टरबूज होय म्हणून?
आता जबरू सबूत तर नाही देऊ शकत बा, आता विश्वास असेल मायावर तर पाय म्हणलं, तू याले काय इच्छा आहे तर घ्यायचा असेल तर घे बा, नाही नको घेऊ.
ठीक आहे मामा, आता तू एवढा माणूस राहिलाय अमेरिकेतला टरबूज होय या. हा दिसू तर चांगले राहिले म्हणा टरबूज, देऊन दे म्हणलं एक चांगला 2 किलोचा टरबूज देऊन दे.
काय जबरू 2 किलो नाही होईन का? हा तुझ्या घरचा तो डेनी बुडा आहे ना, तोच तर म्हणलं 2 किलो खाऊन टाकते. अरे 3 किलोचा टरबूज घेऊन जा.
ठीक आहे मामा, देऊन दे म्हणलं एक टरबूज 3 किलोवाला, पण पैसे म्हणलं मी घरी जातो आणि आणून देतो. हा चालन का तसं? माझ्यावर विश्वास आहे ना म्हणलं?
बिलकुल म्हणलं जबरू, मी इथंच आहे म्हणलं 2 घंटे तुझ्या गावात. हा जा म्हणलं तू घरी टरबूज घेऊन, टरबूज खा, त्याच्यानंतर म्हणलं पैसे आणून दे मायावाले.
ठीक आहे, दे एक म्हणलं टरबूज दे मग चांगलावाला, दे लवकर.
हो देतो म्हणलं, थांब.
मामा टरबूज की भारी दिसू राहिला साला, एक नंबर टरबूज दिसू राहिला मला.
जबरू तू फक्त टरबूजले वरतून पाहिलाय, तू फक्त टरबूजले खाऊन पाहिजो, मग सांगजो म्हटलं टरबूज कसा होता तर. हा त्याच्यानंतर म्हणजो अमेरिकेतले टरबूज असे राहते म्हणून.
ठीक आहे मामा, आता घरी जातो ना खातो म्हणलं या टरबूजले, आणि सांगतो म्हणलं तुले मग कसा का टरबूज होता तर.
बिंदास जा म्हणलं जबरू, आताच जा ना आताच खाऊन घे त्या टरबूजले, मग सांग मला येऊन. न पैसे आणतो म्हणलं आठवून ये ना.
मामा गाव सोडून चाललो आहे का मी? अरे इथंच आहे ना या गावात, मी काही पडणार आहे बाबा तू वाले ते 100 रुपये 120 रुपये घेऊन. अरे आणून देतो म्हणलं 15-20 मिनिटात, तुला टरबूज तर खाऊ दे.
ठीक आहे जा म्हणलं, आरामशीर टरबूज खाऊन ये जा.
चाल रे झुमरे मारत्या, माया घरी जाऊन मस्त या टरबूजले खाऊ बरं कसं काय आहे तर. चला लवकर.
नाही म्हटलं जबऱ्या, मला काम आहे, ते टरबूज फरबूज तूच काय म्हटलं, मला आवडत बी नाही टरबूज, हा तूच जा म्हटलं.
पहिले का झुमरे काय लेका त्या मोठे पाटलाचा ट्रॅक्टर सोडून दिला म्हणून तुला मायावाला राग आला का मी त्या मोठे पाटलाच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हिंग करू आलाय म्हणून?
आम्ही का जबऱ्या, मला कायले राग येत बे, त्या मोठे बदला तू ट्रॅक्टर चालवला आहे मला काही राग नाही येत, पण मला टरबूज खायचा नाही.
ठीक आहे, नाही खात तर नको खाऊ. चल रे मारत्या, तू चाल म्हणलं माझ्यासोबत, आपण दोघं मिळून म्हणलं या टरबूज खाऊ. हा चल लवकर.
नाही म्हटलं जबरू, त्या मायावाल्या बकऱ्याले चारा पाणी करायचं आहे मले, ते माया घरचं बुडगं म्हणून बकऱ्याला चारा पाणी केलंच नाही का म्हणून. हा तूच जा म्हणलं, तू एकटा खाऊन घेतो ना, तुझ्या घरचा तो डेनी बुडा आहे ना त्याला चारजो जा.
हा, मग नाही येत तो मीच खातो एकटा, माझ्या घरचं बुटकं खाईन. हा नाही येत तर नका येऊ, पण विचार ना काम होतं मायावालं. जा चाललो मग मी आता.
अबे झबऱ्या कुठून आणला म्हणलं टरबूज? हा कोणाच्या वावरातून आणला बे?
शांताराम काका काही पागल वागल झालाय का म्हणलं तू? आपल्या गावात कोणत्या माणसानं म्हणलं स्वतःच्या वावरात टरबूज लावले आहे?
बे त्याला का पोट्टे झबऱ्या, मग या टरबूज आणला कुठून बे तू ना? हा एवढ्या सकाळी सकाळी मला बाजारात गेला होता का टरबूज आणाले?
शांताराम काका मी काही बाजारात नाही गेलो आणि कुठंच नाही, मामा घेऊन आला म्हणलं टरबूज. एका हातगाडीवर म्हणलं चांगले म्हणलं 50 टरबूज आणले त्यानं विकाले.
मामानं आणले का टरबूज? असं म्हणून तर किती रुपयात घेतला बे टरबूज?
पैसे वैसे काही दिले नाही म्हणलं टरबूजचे मी ना, 50 रुपये किलोच्या हिशोबानं घेतलाय म्हटलं, 3 किलो आहे या, 150 रुपये द्यायला लागते म्हणलं मामाले मला आता.
50 रुपये किलो? अबे 50 रुपये किलो म्हणजे 3 किलोचे 150 रुपये झाले बे. 150 रुपयाचा टरबूज खाणं परवडते का बे?
शांताराम काका टरबूज म्हणलं आपल्या इकडला नाही हो, या अमेरिकेतला टरबूज होय म्हणते मामा, म्हणून एक वेळा घेऊनच पाहिला आता या टरबूज कसा का लागते तर. आता घरी जातो मस्त त्याला खातो, चांगला लागान तर पैसे देईन मामाले, नाही तर म्हणलं पैसे देणार नाही.
अमेरिकेचा टरबूज होय? कायच्या रूम म्हणून राहिला बे तू? हा टरबूज सारखाच तर दिसू राहिला तो.
शांताराम काका आता मला काय माहित म्हणलं मामा म्हणे का अमेरिकेतला टरबूज होय म्हणून. आता जातो खातो त्याला कसा लागते पाहतो.
कुठे आहे मामा? हा कुठे आहे मला त्याची हातगाडी टरबूजची? मला घेऊन पाहायचं आहे बरं कसा का लागते तर पाहतो.
तिकडे आहे म्हणलं तो, ते आपल्या गावात म्हणलं लिंबाचं झाड नाही का मोठं वाला, त्याच्या सावलीत आहे म्हणलं तो हातगाडी घेऊन. तुला जर घ्यायचा असेल तर जा तिकडं.
ठीक आहे पाहतो बरं जाऊन बरं. हा कसं का अमेरिकेतला टरबूज लागते तर पाहतोच बरं. जा तू जा म्हणलं खाऊन घेतो टरबूज.
चला टरबूजवाले, चला टरबूज टरबूज टरबूज, लाल टरबूज, चला गोड टरबूज, या लवकर, थंड थंड टरबूज, चला या लवकर. शांताराम भाऊ, तो मामा म्हणलं टरबूज घेऊन येऊ राहिला इकडं. बोलो त्याला, इकडं बोलो. मामा, ओ मामा, मामा इकडं आण म्हणलं टरबूज. बोलगा शांताराम भाऊ. अरे काय म्हटलं, मी असं ऐकू राहिलो आहे का हे टरबूज म्हणलं अमेरिकेतले होय म्हणून. हो म्हटलं शांताराम भाऊ, अमेरिकेतला टरबूज होय म्हटलं या. एक वेळा मला खाऊन पहा तुम्ही सगळेजण, मग म्हणा मले. टरबूज तर खातो पण पैसे देणार नाही म्हटलं पहिलं. हा पहिलं खाऊन पाहतो टरबूज कसा का लागते तर. ठीक आहे म्हटलं शांताराम भाऊ, अरे विश्वास आहे म्हटलं तुमच्यावर मले. अरे खा ना म्हणलं तुम्ही पहिलं टरबूज खा, त्याच्यानंतर सांगा म्हटलं कसं का टरबूज लागते तर. आपल्या इकडला टरबूज सारखा जर लागला तर पैसे देता ना का, हे वेगळा टरबूज लागते. ठीक आहे बरं, दे बरं मला एक चांगला टरबूज दे म्हणलं, मोठावाला, चांगला 4 किलोवाला दे. शांताराम भाऊ पण पहिलं सांगून देतो, 50 रुपये किलो टरबूज आहे म्हटलं. अगा मामा, अरे 50 राव का 100 राव, तिकडे 200 काऊन नाही राहत. अरे खाऊन तर पाहू दे म्हणलं अमेरिकाचा टरबूज कसा का लागते तर. अरे दे ना म्हणलं 4 किलोवाला दे. ठीक आहे म्हणलं देतो. सरपंच साहेब, देवलाल भाऊ, तुळशीराम भाऊ, लागते का म्हणलं तुम्हाला टरबूज? आता शांताराम भाऊ घेऊन आला आहे तर तुम्ही घेऊन घ्या ना म्हणलं एक एक दोन दोन किलोवाले. ठीक आहे मामा, मला देऊन दे म्हणलं 2 किलोवाला, मला देऊन दे म्हणलं 2 किलोवाला. मग आई आता खाऊनच पाहतो ना अमेरिकेचा टरबूज. तुळशीराम भाऊ लागन का म्हणलं एखादी किलोवाला? काय मामा मला नाही लागत म्हणलं टरबूज फरबूज, ते मला आवडत नाही म्हणलं टरबूज. तुळशीराम भाऊ मला माहित आहे सगळं, तुला टरबूज आवडते, सगळं आवडते, पण कसं आहे तुले आता हे 50 रुपये किलो आहे का नाही टरबूज, म्हणून घेऊन नाही राहिला तू, आहे कंजूस माणूस. हा जाऊ दे ना म्हणलं मामा, आता तो तुळशीराम भाऊ कंजूस राव का काही राव, ते नाही म्हणलं ना, आम्हाला देऊन दे म्हणलं टरबूज लवकर. ठीक आहे शांताराम भाऊ, तू एक 4 किलोवाला न सरपंच साहेबाले म्हणलं 2 किलोवाला न देवलाल भाऊले बी 2 किलोवाला बस देतो म्हणलं आता मोजून. हा थांबा देतो. का म्हटलं तुम्ही आता घरी मस्त पैकी तिघही बी न खाऊन पहा म्हणलं पहिलं टरबूज. हा चांगला लागला तर पैसे देजा, नाही तर देजा नका म्हटलं. हो, आता खाऊनच पाहतो म्हणलं मामा, आता तू माणूस राहिलाय का अमेरिकेचा टरबूज आहे ना खूपच चांगला लागते, तर पाहतो ना आता खाऊन. बिलकुल म्हणलं शांताराम भाऊ, खाऊनच पाय तू एक वेळा टरबूज, मग 10 वेळा नाव घेशील म्हणलं मामाचं. या म्हटलं मित्रांनो टरबूज खाले, आणि टरबूज म्हणलं आपल्या इकडला होईल नाही म्हणते मामा. हा अमेरिकेतला टरबूज होय म्हणते या. हा तुम्ही या म्हणलं, कसे का टेस्ट लागते तर पाहून तर घ्या खाऊन, या लवकर, थांबतो तुमच्यासाठी. व्हिडिओची झाली म्हणलं एंडिंग, आता जातो म्हणलं घरी, मस्त टरबूज खातो. हा तुम्हाला जर यायचं असेल तर थांबतो म्हणलं तुमची वाट पाहत. पण आजचा व्हिडिओ तुम्ही सांगा कसा का वाटला तर. हा चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा मग नमस्कार.